नमस्कार, मी पंजाब डख. पुढच्या वर्षीमध्ये दोन हजार पंचवीसला पाऊस कसा पडणार तर तुम्हाला एक माहीत असं सांगतो. गुढीपाडव्याच्या नंतर आपण गुढीपाडवाच्या नंतर त्या आठ दिवसामध्ये जर तुमच्या गावावर निसर्ग आभाळ गेलं तर त्या वर्षी जास्त पाऊस पडतो. आणि तुम्हाला बघायचं झालं तर तुम्ही बघा, यावर्षी गुढीपाडवा झाल्याच्या नंतर आठ दिवस तुमच्या गावावर दररोज आभाळ आणि पाऊस पण पडणार आहे. म्हणून दोन हजार पंचवीसचा पाऊस कसा राहील हे तुम्हाला ते आता याच्यावरूनच लक्षात येईल. म्हणजे हे निसर्गाचे संकेत आहेत म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो. म्हणजे पूर्वी काय वाचायचं, गुढीपाडव्याच्या वेळेस त्या आठ दिवसामध्ये नुसतं तुमच्या गावावर आभाळ गेलं तर त्या वर्षी खूप पाऊस पडतो. आणि यावर्षी तर गुढीपाडव्याच्या नंतर आठ दिवस पाऊसच पडणार आहे. त्याच्यामुळे दोन हजार पंचवीसला चांगला पाऊस राहणार आहे हे तुम्हाला आता बघायला भेटतं. पण राज्यात मात्र एकतीस मार्च ते सात एप्रिल दरम्यान भाग बदलत काय काय ठिकाणी जास्त, कुठं रिमझिम, कुठं गारपीट, कुठं पेंडवलता असा पाऊस पडणार आहे. म्हणून तुम्ही तुम्ही काळजी घ्यायची. म्हणजे सुरतपासून तिकडे कोल्हापूरपर्यंत राज्य ह्या पट्ट्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात. मुंबईवाल्याला पाऊस पडणार आहे, पुणेकडे पडणार आहे आणि नगर जिल्ह्यात म्हणजे जवळपास सगळीकडेच पाऊस आहे. पण सगळ्यात जास्त म्हणजे कोकणात कोकणात जा जास्त आहे. कोकणपट्टी एक जास्त आणि पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रात जास्त प्रमाण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक बदल झाला तर उद्या एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.